विशाळगड अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून झालेल्या हिंसाचारानंतर या ठिकाणी संचारबंदी लागू होती. स्थानिक रहिवाशांच्या मागणीनंतर तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी काही अटींवर ही संचारबंदी शिथिल केली आहे. संचारबंदीमुळे विशाळगड आणि परिसरातील स्थानिक रहिवाशांचा पर्यटन व्यवसाय ठप्प झाला होता. परिणामी त्यांना उदरनिर्वाह करणे कठीण झाले होते. ही संचारबंदी मागे घ्यावी याबाबत रहिवाशांनी प्रशासनाला निवेदन दिले होते. त्यानुसार तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विशाळगडावरील संचारबंदी काही अटींवर शिथिल केली आहे.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये चार जानेवारी दोन हजार पंचवीसला आम्ही एक अधिसूचना काढली आणि त्या अधिसूचनेच्या आधारे लोकांना आणि पर्यटकांना विशाळगडावरती जाण्यासाठी आम्ही परवानगी दिलेली आहे. मात्र ती परवानगी देत असताना त्या ठिकाणी काही अटी आणि शर्तीसुद्धा घातलेल्या आहेत. म्हणजे लोकांना किंवा पर्यटकांना त्या ठिकाणी दहा ते पाच या वेळेमध्येच विशाळगड विशाळगडावर जाता येईल. पाच नंतर त्यांना कुणालाही त्या ठिकाणी मुक्काम करता येणार नाही किंवा विशाळगडावरती थांबता येणार नाही. त्याचबरोबर जे भक्त आहेत दर्ग्याला जाणारे किंवा त्या ठिकाणी जी देवदेवतांची मंदिरं आहेत त्या ठिकाणी त्यांना भेट देणारे जे भक्त आहेत किंवा पर्यटक आहेत त्यांनाच त्या ठिकाणी जाता येईल. कुठलीही संघटना किंवा कुठल्याही जमावाला त्या ठिकाणी जर एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर पोलीस निरीक्षक शाहूवाडी त्याचबरोबर इतर विभागांच्या आवश्यक परवानग्या घेतल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी तसे कार्यक्रम करता येणार नाही. त्याचबरोबर विशाळगड किल्ल्यावरती माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कोणत्याही प्रकारचे मांसाहारी पदार्थ घेऊन जाता येणार नाहीत किंवा त्या ठिकाणी शिजवून खाता येणार नाहीत. अशा पद्धतीच्या अटी आणि शर्तींवर त्या सर्व भक्त आणि पर्यटकांना त्या ठिकाणी जाण्यासाठी परवानगी दिलेली आहे.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.